समाजात संविधानिक मूल्यांची रुजवणूक करण्यासाठी वंचित समूहासाठी नेतृत्व विकास कार्यक्रम दोन हजार पंचवीसच्या निवड प्रक्रियेत आपले स्वागत. या कार्यक्रमासाठी संस्था संघटना प्रतिनिधींनी ऑनलाईन अर्ज कसा करावा याबद्दल आपण या व्हिडिओतून आज समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. सर्वप्रथम गुगल या शोध इंजिनवर जाऊन W W W dot Coro India dot O R G असे टाईप करून कोरो वेबसाईटवर जा. वेबसाईटवर तुम्हाला ॲप्लाय now असे वर लिहिलेले दिसेल. त्याच्या समोर येणाऱ्या ओळीवर क्लिक करा. येथे तुम्हाला हिंदी व मराठी भाषेत माहितीपत्र दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. पुढे जाण्यापूर्वी आम्ही आपणास सांगू इच्छितो की कृपया आपण माहितीपत्र किमान दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक वाचावे आणि समजून घ्यावे आणि नंतरच पुढे जावे. माहितीपत्रात पहिल्या आणि दुसऱ्या पानावर एकूण नेतृत्व विकास कार्यक्रमाचे उद्देश, भूमिका आणि महत्त्व याबद्दल माहिती आहे. तिसऱ्या पानावर प्रत्येक कार्यक्रम, त्याचा उद्देश, कोण अर्ज करू शकतात, त्याचे निकष व कालावधी याबद्दल माहिती आहे. त्यातील मुद्दे आधारित नेतृत्व विकास कार्यक्रम फक्त महाराष्ट्र राज्याकरिता आहे आणि त्यात फक्त महिला आणि पारलिंगी महिला अर्ज करू शकतात. माहितीपत्रकात सर्व नेतृत्व विकास कार्यक्रमांची माहिती व अर्जाची लिंक दिलेली आहे. या लिंकवर जाऊन तुम्हाला ज्या कार्यक्रमात सहभागी व्हायचे आहे तो अर्ज भरा. संस्था संघटनेने भरावयाच्या अर्जाची लिंक माहितीपत्रकातच दिलेली आहे. ज्यांना ऑनलाईन अर्ज भरण्यात अडचणी आहेत ते ऑफलाईन प्रकारेही अर्ज भरू शकतात. त्याची माहितीही माहितीपत्रकातच दिलेली आहे. सदर अर्ज हे हिंदी आणि मराठी भाषेत भरता येतील. येथे भाषा निवडण्याचा पर्याय आहे. कृपया ह्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात ही विनंती. सूचना वाचून झाल्यानंतर शेवटी येथे मी सहमत आहे याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुम्हाला अर्जाचे हे पहिले पान दिसेल. सुरुवातीच्या तीन सूचना काळजीपूर्वक वाचून समजून घ्या. कृपया हे लक्षात घ्या की संस्था संघटनेने भरावयाचा अर्ज भाग अ, ब, क, ड, ई अशा पाच भागात आहे. त्यामुळे संस्था संघटनेच्या प्रतिनिधींनी अत्यंत जबाबदारीने सर्व माहिती द्यावी अशी अपेक्षा आहे. हा अर्जाचा भाग अ आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला संस्था संघटना प्रतिनिधी म्हणून स्वतःची वैयक्तिक माहिती भरायची आहे. प्रश्न क्रमांक एक जो भाषेबद्दल आहे त्याचे उत्तर आधीच प्री फिल्ड आलेले असेल, त्यामुळे तुम्हाला येथे काही भरावयाचे नाही.
कृपया लक्षात घ्या, ज्या प्रश्नाभोवती स्टार अशी खूण केलेली आहे त्याची उत्तरे देणे आवश्यक आहे, नाहीतर तुमचा अर्ज पुढील पानावर जाणार नाही. वैयक्तिक माहितीबद्दलचे अनेक प्रश्न हे एक आणि एकापेक्षा अधिक पर्याय निवडीचे आहेत, म्हणजेच तुम्हाला एक किंवा एकापेक्षा अधिक पर्याय निवडायचे आहेत. ईमेल आणि फोन नंबर इंग्रजी लिपीमध्ये लिहावेत. वापरात असलेला ईमेल I D लिहावा. वैयक्तिक माहिती भरून झाल्यावर येथे तुम्हाला पुढे जा क्लिक करायचे आहे. पुढे जा वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जाचे दुसरे पान असे दिसेल. हा अर्जाचा भाग ब आहे, ज्यामध्ये तुम्हाला सं-, संस्था संघटनेबाबत माहिती द्यायची आहे. या भागात अनेक प्रश्न हे एक आणि एकापेक्षा अधिक पर्याय निवडीचे आहेत, म्हणजेच तुम्हाला एक किंवा एकापेक्षा अधिक पर्याय निवडायचे आहेत. येथे तुम्हाला कोणत्या नेतृत्व विकास कार्यक्रमासाठी उमेदवारांची शिफारस करायची आहे ते कार्यक्रम निवडायचे आहेत आणि काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची आहेत. उदाहरणार्थ, संस्थेचे व्हिजन मिशन आहे का? जर तुम्ही होय हा पर्याय निवडला तर लिहिण्यासाठी अशी जागा आपोआप तुम्हाला दिसेल. जर तुमच्या संस्था संघटनेमध्ये या टेबलनुसार लोक नसतील तर शून्य टाईप करावे. पूर्ण माहिती भरल्यानंतर येथे शेवटी पुढे जा यावर क्लिक करायचे आहे. जर एखाद्या स्टार केलेल्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही दिले नसल्यास तसा संदेश तुमच्या स्क्रीनवर येईल, त्यामुळे तुम्हाला परत मागे जाऊन राहिलेल्या प्रश्नांचे उत्तर द्यावे लागेल. पुढे जा वर क्लिक केल्यावर तुम्हाला अर्जाचे तिसरे पान असे दिसेल. हा अर्जाचा भाग क आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या संस्था संघटनेविषयी अधिकची माहिती द्यायची आहे आणि ह्या भागातील सर्व प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मुद्देसूद आणि थोडक्यात लिहा. कृपया पुढे जाण्याआधी तुम्ही लिहिलेली माहिती काळजीपूर्वक वाचून घ्या, कारण ह्या अर्ज प्रक्रियेमध्ये माहिती साठवून ठेवता येत नाही, सेव्ह होत नाही. पूर्ण माहिती भरल्यानंतर येथे शेवटी पुढे जा यावर क्लिक करायचे आहे. पुढे जा वर क्लिक केल्यावर तुम्हाला अर्जाचे चौथे पान असे दिसेल. हा अर्जाचा भाग ड आहे, ज्यामध्ये तुम्ही निवडलेल्या नेतृत्व कार्यक्रमासाठी उमेदवारांची माहिती भरावयाची आहे. कृपया ही माहिती काळजीपूर्वक भरा, कारण येथे तुम्ही दिलेल्या ईमेल I डीवर संबंधित उमेदवारांना त्यांच्या अर्जाची लिंक जाणार आहे. ईमेल I D कृपया इंग्लिशमध्ये लिहावा. उमेदवाराचा ईमेल I D नसेल तर नवीन बनवावा.
कारण सर्व प्रकारच्या नेतृत्व विकास कार्यक्रमासाठी उमेदवारांची शिफारस येथे करायची आहे. त्यामुळे आधी तुम्ही जे कार्यक्रम निवडलेले आहेत त्यानुसार तुम्ही उमेदवाराची शिफारस येथे काळजीपूर्वक करावी. भाग ई मध्ये तुमच्या संस्थेकडे असलेले कागदपत्र याबाबत होय, नाही, लागू नाही अशा स्वरूपात उत्तरे द्यायची आहेत. आता तुम्ही अर्ज सबमिट करण्याच्या टप्प्यात आहात. आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की सबमिट करण्यापूर्वी मागे जाऊन सर्व माहिती एकदा तपासून घ्या, कारण एकदा अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला त्यात काहीही बदल करता येणार नाहीत आणि पुन्हा अर्जही करता येणार नाही. सबमिट करण्यापूर्वी स्वयंघोषणाच्या चौकटीवर क्लिक करायचे आहे आणि नंतर अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर असा संदेश दिसेल आणि तुम्हाला तुमच्या ईमेल I डीवर एक संदेश प्राप्त होईल. त्या संदेशासोबत तुमच्या अर्जाची पी डी एफ प्रत तुम्हाला मिळेल. तसेच तुम्ही ज्या उमेदवारांची नावे आणि ईमेल I D दिली असतील त्यांना त्यांच्या अर्जाची लिंक प्राप्त होईल. संस्था संघटना प्रतिनिधी म्हणून आपण संबंधित उमेदवारांना अर्ज भरण्याच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रियेत मदत करावी ही अपेक्षा. खूप खूप शुभेच्छांसह लवकरच भेटू. आपली कोरो इंडिया टीम.